आता गुलाबाचं फुल आहे, हे असंच बनत नाही, बनते का एका वेळेस? पण याला पहिले कळी येते. काय येते? कळी येते ना अशी. पहिले झाड लागलं जाते, त्या झाडाला मोठं केलं जाते, मग त्याला कळी येते आणि कळीचं मग ते फुलात रूपांतर होते. पहा किती चांगलं दिसते मग, है ना? तशासारखेच तुम्ही कळीसारखे आहे. तुम्ही कसे आहे? कळीसारखे आहे. आणि या कळीसारख्या असणाऱ्या लेकरांना जर चांगलं शिक्षण मिळालं, चांगलं मार्गदर्शन मिळालं, घरातून म्हणा, समाजातून म्हणा, गावातून म्हणा आणि शाळेतून म्हणा, जर चांगलं जर मार्गदर्शन मिळालं तर निश्चितच आपण समोरची पिढी, आता पहा बरं, मॅडम या ठिकाणी पोलीस बनल्या, हे कशामुळे झाल्या? शिक्षणामुळे. कशामुळे झाल्या? तुम्ही बोलत चला. हे कशामुळे झाल्या? शिक्षणामुळे. आणि त्याचबरोबर त्यांना घरातील संस्कारामुळे सुद्धा, आपल्या घरातले संस्कार, आपलं शिक्षण, आपले विचार जर सुंदर जर बनले तर निश्चित आपण चांगल्या दर्जावर जाऊ शकतो. नाही तर कोण्या दर्जावर जाऊ शकतो? आपल्याला जर चांगले शिक्षण मिळालं नाही, चांगले संस्कार मिळाले नाही, गावामध्ये चांगली परिस्थिती नाही, विचाराची देवाणघेवाण नाही, संत महात्म्यांचे, महापुरुषांचे गावात विचार नाही, ते जर नाही मिळालं तर मग कसं होते? सैराट पिक्चर पाहिला, मग सैराट सारखं काम, सैर वैर काम होऊन जाते की जेव्हा आपल्या वयाचंही भान राहत नाही, आपल्या शिक्षणाचंही भान राहत नाही, आपल्या आईवडिलाचंही भान राहत नाही, आपल्या मोठ्या लोकांचंही भान राहत नाही आणि आपण कुठेतरी आपण एखाद्याचा हात पकडतो आणि त्या कमी वयामध्ये जसं या फूल उगवाच्या पहिलेच ते कळीच चुरमार.